चला बाया, मंदिरात जायला पाहिजे.
जवळ धर जरा.
हम्म अरे अजून बाकीच्या बायका कशा नाही आल्या? एवढा टाइम कस काय झाला? ए देवके, अगं चला की, उशीर होतोय ना, चला.
आले बाया, थांब. अगं ए यशोदे, चल लवकर. अजून बाया नाही का आल्या?
नाही ना बाया, अजून एवढा कसा उशीर झाला त्यांना काय माहिती.
ए कौशल्या, चल ग लवकर.
आल्या का समध्या? चला चला, पटापटा वसून घ्यायला पाहिजे. चल बाया, कर सुरू.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्म जन्म वौसा.
सीताचा वौसा, रामाचा वौसा आणि जन्मजन्मी वौसा. अगं नवी सून कुठे गेली? अजून नवी सून कशी नाही आली? ये लवकर, चल बस. अ, चल बाय, तिला वसून घ्या ग, तिला वसून घ्या. चला लवकर. चला बाया, झालं का सगळ्यांचं वसून? आता सगळ्या प्रत्येक जणीचा एक एक उखाणा झालाच पाहिजे बरं का. चल बाय, तू घे उखाणा, चल. बरं जाऊ दे बाबा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आधी नव्या सुनाचा घेऊ. घे चल.
ठीक आहे, तुम्ही सगळे मरत आहात तर घेते. हंडा आणि त्यावर होती परात, हंड्यावर हंडा आणि त्यावर होती परात.
बर.
अगं बाई, आता कसं सांगू? आमचे राव पिऊन पडले दारात, त्यांना घेऊ कशी आता घरात?
सांग सांग. चल बाई, आता तू घे, तू घे.
हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे दिसतात जणू डुकराचे पिल्लू.
चल बाई, आता तू घे, चल.
इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, आमचे अजून आले नाही, पिऊन पडले की काय?
चल ढवळे बाई, आता तुम्ही घ्या. चला ढवळे बाई, चला लवकर.
घ्यावं लवकर.
केंद्रात केंद्र दुधाचे केंद्र, माझ्या पदरी पडलं या ढवळ्यांचं यंत्र.
चल बाई आता तू घे, चल तू घे.
बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, आमच्या चिताच्या दुकानाच्या फळ्या.
चल बाई आता तू घे, चल.
गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, आमच्या थोबड द्यायला मी कशाला लाजू.
चल बाई आता उशीर झालाय, तू घे चल.
बरं बाई घेते आता. आत्रावळ पत्रावळ पत्रावळीत होती वांग्याची फोड, आत्रावळ पत्रावळ पत्रावळीत होती वांग्याची फोड, आमचे हे असतात गोड पण डोळे वाटाण्याची भारीच खोड. आता तू घे बाई, तो सगळ्यांना घ्यायला लावला आणि तुला घ्यायलाच राहिले.
बरं बाया घेते, थांब जरा थांब. चांदीच्या ताटात ठेवले जिलेबीचे तुकडे. ऐका बर का सगळ्या, ऐका बर का. चांदीच्या ताटात ठेवले जिलेबीचे तुकड्या, चांदीच्या ताटात ठेवले जिलेबीचे तुकडे, घासभर होते मेल्या थोबाड कर इकडे. चला चला, सगळ्यांचे उखाणे झाले बाया, आता चला घरी जायला पाहिजे. चला उठा, चला बाया चला, उशीर झाला, चला.
चल बाई चल.